चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार, सी न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. भारतीय जनता पार्टी व शिवाजीराव पाटील युवा मंचच्या माध्यमातून आज भव्य रोजगार मेळावा पार पडला. चंदगड विधानसभा मतदारसंघातील युवक युवतींसाठी आज भव्य नोकरी महोत्सव व उद्योजकता महामेळावा पार पडला. यावेळी चंदगड, गडहिंग्लज, आजरा तालुक्यातील जवळपास 3000पेक्षा अधिक तरुण तरुणींनी उपस्थित लावली. यापैकी जवळपास 1,500 जणांना या मेळाव्याच्या माध्यमातून नोकरी उपलब्ध करून देण्यात आली. या भव्य रोजगार मेळाव्यामध्ये माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, शिवाजीराव पाटील, तालुका अध्यक्ष शांताराम बापू पाटील तसेच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
करायचं आहे. बरीच मुलं स्वतः नोकरी करतात आणि तीच मुलं भविष्यात मोठी होतात. आई वडिलांच्या वर अवलंबून राहायचं एक वय असतं, ते वय आता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी, जय शिवाजी! आज इथे जमलेले सगळे विद्यार्थीगण, शिक्षकगण, प्राध्यापक, सर्व पत्रकार आणि सन्माननीय व्यासपीठ असणारे आमचे आदरणीय चंदगड तालुक्याचे भाग्य विधाते, ज्यांनी निसर्गाची क्रांती, नळजल योजना आमच्या मोदी साहेबांनी आता सुरुवात केली आणि 30-40 वर्षापूर्वी सुरुवात करून सुजलाम सुफलाम ते चंदगड तालुका विधानसभा क्षेत्रामध्ये काम केलं.
मध्ये जाऊ नका.
असे आमचे आदरणीय नेते मनोहर पाटील साहेब, आमचे अध्यक्ष शांताराम बापूरे साहेब, आमचे दीपक भाऊ, ज्योतिताई पाटील, आमचे गणित भागाचे नेते, आमचे माजी अध्यक्ष हेमंत कोळेकर साहेब, आपले माजी अध्यक्ष अरुण देसाई साहेब आणि सर्व माननीय उपाध्यक्ष आमचे आजरा आणि सर्व सचिन बर्नाळ साहेब, झेडपी सदस्य, आमचे चंदगडचे नेते सचिन बर्नाळ साहेब, यांनी मनापासून 2 दिवस सातत्याने सहकार्य केलं आम्हाला सर्वांना आणि सर्वच आमचे नगरसेवक आणि सर्वच म्हणजे सन्माननीय व्यासपीठ, आमच्या तालुका अध्यक्ष शिवगत मॅडम आणि आमचे सगळे पदाधिकारी, सर्वांचे नाव घेणं आपली वेळ आमची हे करत आहे, आपल्याला सुरुवात करायची आहे. तर आज आणि सर्व पत्रकार बांधवांनी मला कधी त्यांचं नाव घेतो राहते, इकडे मला मनापासून सर्व माझ्या चांगल्या किंवा त्यांचा आशीर्वाद असतो. आणि आज भव्य नोकरी महोत्सव आणि उद्योजकता मेळावा घेण्यासाठी मला एवढे सांगू इच्छित होतो की खूप दिवसापासून माझा प्रयत्न होता आणि खूप दिवसापासून माझा मानस होता की करायचं आणि मध्येच मग आमचे उद्योगपती गोरडे साहेबांनी तिथे एक महोत्सव घेतला, त्याच्यामध्ये मला घ्यायचा होता. कारण हा महोत्सव आपल्यावरती निर्भर आहे, आपल्यावरती अवलंबून आहे, आपण किती सहकार्य करतात ही अपेक्षा होती मला. आज 75 कंपन्या आलेल्या आहेत आणि 75 कंपन्यामधून आम्ही सातत्याने 6 महिने त्यांचे कॉन्ट्रॅक्टर आले आणि त्याला सांगण्यात आलं की बाबा हा दिखावा, बॅनर लावणं, पोस्टर लावणं की महामेळावा आपण घेतोय आणि लोकांची दिशाभूल करून विद्यार्थी शिकवायची भावना नाही. मग मी प्रत्येक कंपनीला खासपणे करून सांगितले, तुमच्याकडे किती नोकरी द्यायची क्षमता आहे, तुम्ही ते पहिला दाखवून बघा आणि एवढ्या नोकऱ्या आम्हाला असं डिसिजन झालं पाहिजे. आमचे आज तुम्ही बघत आले की आपल्याकडे आपल्या भागामध्ये एक दौलत सोडला तर बाकी दुसरीकडे आपल्याला रोजगार नाही आहे. आपला विद्यार्थी आज पूर्ण नोकरीनिमित्त शहरी भागामध्ये वळतात, कमी वेळ मिळतो आणि सगळ्यांच्या गोष्टी मी स्वतः पाहिले. माझी मोठी मुलगी, दोन्ही मुली, मला दोन्ही मुली माझे शिक्षण पूर्ण केलं. मोठ्या मुलीने व्यवस्था शिक्षण घेतलं, लंडनला घेतलं, इटलीला घेतलं, सिंगापूरला पूर्ण केलं. माझा स्वतःचा माणूस की माझ्या मुलाने चांगलं शिकावं, त्यांच्या आयुष्यावर नोकरीची गरज नाही आली. चांगले दोन्हीची लग्न पण झाली. कारण खरं आता माझं कुटुंब म्हटलं तर सगळ्या विधानसभा क्षेत्रातला ज्यांनी मला मतांनी मला ते माझा दिला आणि आशीर्वाद दिला, तर त्या इलेक्शनला सर्वांनी बसलेले व्यासपीठावर सगळे माझे नेतेगण आणि समोर बसलेले सगळे पत्रकार बांधवांनी मला फुल मनापासून खूप खूप आशीर्वाद दिले. 17,000 मतं आमदार मी करतात. खरं मानसिकता काम करण्याची पाहिजे. मी आज आमदार असून सुद्धा 50 कोटीचा फंड हा चंदगड विधानसभा क्षेत्रामध्ये आणला आणि त्यांच्या माध्यमातून रोजगार आपला जिल्हा बँकेमधून अण्णांनी 10-15 कोटीचा निधी आणला. येणाऱ्या भविष्यामध्ये मार्च, एप्रिलमध्ये, जूनमध्ये कमीत कमी 50-100 कोटीचा निधी आणू. जरी मी सध्या आमदार नाहीये तरी सुद्धा महाराष्ट्र इतिहासामध्ये उद्या किंवा पक्ष असू द्या, आमदार नसताना सुद्धा मी एवढा फंड आणला. महाराष्ट्रातलं एकमेव चंदगड विधानसभा क्षेत्र असेल की ज्याला फंड भेटला. आणि माझं इथे फंड आणला त्यांनी काय मला त्या 50 कोटीमध्ये 100 कोटी विकास होत नाही, तर आपला प्रयत्न करतो. आणि पुढे नोकरी मिळावे खास करून किती घेऊन येणार आपल्याला चंदगड विधानसभा क्षेत्रामध्ये खूप मोठं व्यासपीठ आहे, खूप मोठी जागा आहे. आपल्याकडे बाहेरचे उद्योगधंदे आणणं खूप गरजेचं आहे. अण्णांनी जे प्रयत्न केले त्यानंतर तर कुणी प्रयत्न केले दिसतच नाही. राजेश पाटील साहेबांच्या घरी 3 वेळा आमदार केली, त्यांचे सासरे खासदार होते, त्यांच्या आता मेवणे खासदार आहेत. त्याला जिल्हा सोडून काय बघितलं नाही, स्वतः सोडून काय काय बघितलं, वाईट वाटते. ते राजकीय व्यासपीठ नाहीये. तर आज उद्या तुम्ही देशाचं, चंदगड तालुक्याचं, चंदगड विधानसभा क्षेत्राचं तुम्ही भाग्यविधाते आहात. तुमच्या हातात भविष्य आहे चंदगडाचं, तुम्ही तुमच्या हातात देशाचं भविष्य आहे. हा तरुण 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 मंडळ जे उद्याचं भविष्य म्हणून मी बघतोय आणि सगळे बसले माझे माझ्या मुलीसारखं एक बाळ तुम्हाला देतो. माझी मुलांनी मी बसलेच असतो, बोलतो की बाबा आपल्याकडच्या शाळा आणि कॉलेज, आपल्याकडचा कुठलाही विद्यार्थी मला असा चॅलेंज करून सांगा की आपल्याकडचा विद्यार्थी मद्रासमध्ये काम करू शकतो का IT मध्ये, किंवा आंध्रात करू शकतो का, कर्नाटकमध्ये करू शकतो का, केरळात करू शकतो का, किंवा बाहेर करू शकतो नाही. नॉर्थच्या काही देशामध्ये, राज्यामध्ये आपण नोकरी करू शकत नाही. कारण का शिक्षण, जे शिक्षण आपल्या भागामध्ये उपलब्ध असेल ते फक्त झेडपी शाळा, सरकारी शाळा आणि बाकीच्या प्रायव्हेट झाले. कॉन्व्हेंटमध्ये आपण इंग्लिशमध्ये खूप कमी पडतो. म्हणून आपल्या भागामध्ये चांगल्या चांगल्या शिक्षण संस्था आणण्याचा मी प्रयत्न करतोय. मेडिकल कॉलेज आज आपल्याकडे नाही आहे. आपल्याकडे उपप्राथमिक बेळगावसारखा उपप्राथमिक कन्या क्षेत्राचा व्यासपीठ बाजूला आहे. आपल्या अख्ख्या देशातून परदेशातून विद्यार्थी येतात. तीच भावना माझी असेल की उद्या भविष्यात चंदगड विधानसभा क्षेत्रामध्ये चांगली कॉलेज यामध्ये आणण्याचा मी स्वतः प्रयत्न करतोय. सध्या नर्सिंग कॉलेज आपलं मंजूर झाले, एक MBBS college मंजूर झाले आणि खास करून मी 3 रोज आता मेडिकल कॅम्प भरवले तर मला तुम्ही बसलेल्या त्या सगळ्या माझ्या लेकींना माहिती असेल की त्यांच्या आईंची परिस्थिती काय असेल. तुम्ही लहानापासून तुम्हाला अनुभव या सगळ्या शिकता, तुम्ही शिकवते. तर शेतकरी शेती वर्गामध्ये आपण 99% शेती भाग आहे चंदगड. आपल्या सगळ्यात माझी आई असेल, माझी बहीण असेल किंवा माझी भावजा असेल, आज उद्या शेतामध्ये त्याची परिस्थिती, त्यांची कंबर, त्यांचे आपले भारे घेऊन पाण्याची गुंजे घेऊन त्यांची टोपी मान आणि पायाचे हात करून मेडिकल कॅम्प आपलं नाही, मेडिकल हॉस्पिटल नाही आहे. एवढ्या वर्षात कोणाला जमलं नाही आहे. हे आता पुढे आज शक्य पण नाही असं म्हणत नाही, शक्य आहे, तर करण्याची हिंमत लागते. हे कुणीच पुढाकार नाही घेतला. एक दौलत कारखाना जो एक चालू होता तो पण 10 वर्ष बंद पडला आणि परत बंद पडत होते. एक चिकन कंपनी चिकन कमी होती पण बंद पडायचा प्रयत्न होते. तर आपल्याला तो सांगू इच्छितो की आपण नशिबान आहे, आपण चंदगड विधानसभामध्ये आपला जन्म झाला आहे. आपल्या जन्मभूमीमध्ये एवढे गड किल्ले आहेत. खूप राजधानी बेळगाव बाजूला आहे आणि इंटरनॅशनल व्यासपीठ गोवा बाजूला आहे. आपले 5 एअरपोर्ट, 40 मिनिटांपासून ते 2.25 तासामध्ये 5 एअरपोर्ट आहेत. आपण इथून बेळगावला 40-50 मिनिट जाऊ शकतो, दापोली आणि कोल्हापूर रोड तिकडे जाऊ शकतो. एवढा व्यासपीठ तरी इतर कंपन्या, जसं आज आपण कंपन्याला आज म्हणून आपण कंपन्या इथे बोलवतो आपल्या विद्यार्थ्यांसाठी, तर भविष्यात तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद असेल तर चंदगड विधानसभेमध्ये कमीत कमी 10 कंपन्या तर 100% होईल, एवढं तुम्हाला शब्द देतो. आणि मी ते बोलतो ते करतो आणि जे बोलतो ते पण करतो. तर चांगल्या कामामध्ये आपला आशीर्वाद अपेक्षित आहे. थोडा आशीर्वाद द्या. आणि एक खरोखर सांगतो की मला कुठलं राजकीय कुठलं भाषण आपले आपण इकडे माझ्याबरोबर आपले आदरणीय अण्णा बोलतील, तर एवढं सांगू इच्छितो की मला ही प्रेरणा भेटली. आज तुम्ही 75 कंपन्या आणल्या तर भविष्यात उद्या अजून चांगल्या कंपन्या, अजूनही मोठा महारोजगार आपण करूया आणि चांगल्या ठिकाणी मुलं येतील आणि मोठमोठ्या कंपन्या अशा लोकेशन येत नाही. पण आपल्याला तसे विद्यार्थी घडवणं गरजेचं आहे आणि तसे भविष्यात आपल्याला संधी आणि नक्कीच घडवेल, बिलकुल शंका नाही. आणि ज्यांची नावं झाली असतील त्यांनी मला अनेकदा पुन्हा मला माफ करावं. कारण लक्षात असू द्या, आज शिवाजी पाटील तुम्हाला ही शाखा फक्त चंदगडपुरती नाही आहे माझी. मी महाराष्ट्र देशामध्ये कुठे आपल्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मी कुठे तुम्हाला उपलब्ध राहू शकतो. कुठे अडचण आली तुमचा भाऊ म्हणून, तुमचा काही वडीलधारी बंधू म्हणून मला कधी आवाज द्या, मी तुमच्या सोबत असेल. तुम्ही कुठल्या पक्षाच्या, कुठल्या जातीधर्माच्या, कुठल्या गटाच्या, मला तुमचं काही घेणं देणं नाही. माझ्या चंदगड विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक कुटुंब हे माझं कुटुंब आहे. हे माझं कुटुंब समजून तुम्हाला तुमच्यावरती मी मनापासून प्रेम करतो. असाच आशीर्वाद कृपादृष्टी आपल्याला राहू दे आणि आपल्या शब्दाला वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कंपन्यांचे मालक म्हणा या ठिकाणी आले. आपल्या सुशिक्षित बेरोजगारांना, ज्यांनी ज्यांनी त्यांचं शिक्षण घेतलं, अनेक उच्च शिक्षण घेतलेल्या मुला मुलींनी आपल्या त्यांना त्यांच्या हाताला काम देण्यासाठी या ठिकाणी ते कंपन्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी आले. त्यांचं मी या तालुक्याचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मनापासून स्वागत करतो, मनापासून स्वागत करतो. आणि या ठिकाणी उपस्थित आपले पत्रकार यांचं सुद्धा स्वागत करतो, कारण ही बातमी आणि हे तो कार्यक्रम सगळ्या पेपरला जावा अशी व्यवस्था जी मंडळी करतात त्यांचं सुद्धा मनापासून स्वागत करतो. आज या ठिकाणी या उद्योजक.
मेळावा जो घेतलेला त्या मेळाव्याचे संयोजक आदरणीय आमचे शिवाजीराव पाटील साहेब, शिवाजीराव पाटील साहेब आणि या ठिकाणी उपस्थित आमचे कोलेकर साहेब, तालुक्यात सगळे लोकप्रतिनिधी, उपस्थित तरुण, आमचे सुशिक्षित तरुण आणि तरुणी आणि मित्रांनो, आम्ही या ठिकाणी या लोकांना, सुशिक्षित लोकांना रोजगार मिळावा म्हणून आम्ही इथे MIDC, Halkarni MIDC सुरू केली, आष्टा MIDC सुरू केली, पण हा तिथे आज जागा शिल्लक नाही. आजऱ्यातला सुद्धा आता घाई लागलेली आहे परत जागा मागण्याची आणि हलकर्णीला सुद्धा घाई लागलेली आहे. कारण या तालुक्यातला जो तरुण किंवा तरुणी सुशिक्षित होईल, सुशिक्षित होईल, मग त्यांना त्यांच्या हाताला काम मिळावं या उद्देशानं आता आमच्या शिरोलीला खाजगी जागेमध्ये MIDC सुरू केली आणि त्यांना आम्ही मदत केली. म्हणजे का त्या परिसरातल्या लोकांना, त्या तरुण तरुणींना त्यांच्या हाताला काम मिळावं हा उद्देश खऱ्या अर्थाने त्याच्या पाठीमागे आहे. आज मी आता जाता जाता आमच्या कोलेकर साहेबांना विनंती केली, तुम्ही निसरड सुद्धा MIDC मागा, त्या परिसरातल्या लोकांना, त्या परिसरातल्या मुला मुलींना त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, त्यांच्या कुटुंबाचे संसार सुखाचे झाले पाहिजे. खऱ्या अर्थानं तो कुठल्या जातीचा, कुठल्या विचाराचा, कुठल्या पक्षाचा, तिथे पक्षविषय असत नाही, नाही पक्ष, तो विद्यार्थी, त्याने घेतलेलं शिक्षण आणि त्याने त्याला करावं लागणारं काम हे महत्वाचं आहे, हे महत्वाचं आहे. म्हणजे त्यांचं कुटुंब, आता माझी एक नात तुम्हाला सांगतो, मला माहिती नसताना ती नोकरी लागली, ती कुठे लागली ती मलाच माहिती नाही, पण ते शिक्षण घेतलं शिवाजी विद्यापीठात आणि ते तिनं बाकीचा काय विचार केला आणि आम्हाला न सांगता नोकरीवर गेली मुंबईला आणि पहिल्या पगारातले मला कपडे आणले. हा ड्रेस जो मला दिसतो तो तिच्या पहिल्या पगाराचा. म्हणजे हे तुम्ही विचार करा, काय आमच्या विचार या मुलांच्या मध्ये सुद्धा असतात. आपलं कुटुंब चांगलं चालावं म्हणून शिवाजीरावांचं मी अभिनंदन करेन. पण या मुलांच्या हाताला काम मिळावं म्हणून हा एक मेळावा, म्हणजे सगळ्या कंपन्यांना इथे बोलवावी, त्या मुलं काय शिकले त्या त्या ठिकाणी त्यांची इंटरव्ह्यू घ्यावी आणि त्यांना सिलेक्शन त्यांचं करावं आणि त्यांचाही उद्योग चालावा आणि त्यांचाही कुटुंब चालावा हा ध्येय हेतू हा या खऱ्या अर्थानं चांगल्या तऱ्हेने या ठिकाणी राबवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. मी त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. त्या सरकारनं मदत केलेली, मी तुम्हाला भडकून उभा राहिला, हे तुमच्या माहितीसाठी सांगतो. आणि म्हणून इतक्या वर्षात उच्च शिक्षणाची सोय नव्हती या तालुक्यात, आणि हे तुम्ही विसरला का तुम्ही? नाही विसरून चालणार. हे तुम्ही लक्षात घ्या. पत्रकारांना सुद्धा माझी विनंती राहील, विनंती राहील, खोटं नाटं लोकांचे नका छापू, खरं ते छापा. मग माझं चुकलं असेल तरी छापा. त्या धर्मचोरा एवढा फार मोठा नेता लागलेला नाही, पण हा समाज सुखी व्हावा, गोरगरिबांच्या घरात चूल पेटावी आणि गोरगरिबांच्या घरात काहीतरी जावं, ही भूमिका घेऊन काम केलेलं आहे आणि त्याला आमच्या शिवाजीराव भाऊंनी साथ दिलेली आहे, हे मला आवर्जून सांगावं लागेल. म्हणून त्यांचं पुन्हा एकदा आणि सगळ्या कंपन्यांच्या प्रतिनिधींचं, पत्रकारांचं आणि विशेषतः इथे इंटरव्ह्यूला आलेल्या तरुणी आणि तरुण मुलांचं मनापासून मनापासून स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सिलेक्शन पत्र माननीय SN Patil सभागृहामध्ये वितरण केलं.
कॉन्फिडन्स जोरात पाहिजे का?